मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, महात्मा ज्योतिबा फुले नगर, ऐतिहासिक तक्षशिला बुद्धविहार, भारिपा बहुजन महासंघ नाशिक जिल्हा मालधक्का परिसरातील प्रथम नगरसेवक संस्थापक दिवंगत रूपचंद शेठ गंगाराम चंद्रमोरे यांचे चिरंजीव वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष भिमचंद चंद्रमोरे यांच्या वाढदिवसानिमित्त गौतम छात्रालय वसतिगृहातील गोरगरीब विद्यार्थ्यांना अन्नदान करण्यात आलं. सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेण्यात आलं. यानंतर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भिमचंद शेठ चंद्रमोरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. या सोहळ्याप्रसंगी बाळासाहेब भालेराव, अरुण शेजवळ, संतोष आहिरे, किरण चंद्रमोरे, प्रकाश भोळे, शशिकांत भालेराव, राहुल भालेराव, विद्यानंद बर्वे, स्वप्नील वाघ, अशोक गर्जे, मुन्ना शेख, संतोष केदारे, सोनू रणधीर, चिकू भालेराव, अमित चंद्रमोरे, सचिन कांबळे, वाल्मिक खैरनार, विजय साळवे आदींसह मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज आमचे मित्र चंद्रमोरे साहेब यांचा जन्मदिवस आहे, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज त्यांनी आजपासून संकल्प केला आहे की खाली जे बुद्धविहार बांधलेलं आहे, हे त्याच्यामध्ये जी मूर्ती आहे बुद्धांची आणि बाबासाहेबांची, ही मूर्ती राजगृहातून आणलेली आहे. म्हणजे ती पावन मूर्ती आहे, पुण्यमूर्ती. बाबासाहेबांनी पुस्तकाच्यासाठी जे घर बांधलेलं आहे राजगृह, त्या ठिकाणाहून ती बुद्धाची मूर्ती आणि बाबासाहेबांची मूर्ती या विहारात आणली. आणि त्यांचे वडील जे सामाजिक कार्यकर्ते होते आणि बाळासाहेब आंबेडकर आजचे वंचित बहुजनाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या हस्ते ती मूर्तीचं तिथं अनावरण झालेलं आहे. म्हणजे ते बुद्धविहार किती पावन झालेलं आहे. हेच बुद्धविहाराची संकल्पना आज त्यांनी वाढदिवसानिमित्त केली का या बुद्धविहाराची मोठी संकल्पना याच्या पुढे म्हणजे वरती जो दुसरा मजला आहे त्या ठिकाणी ग्रंथ वाचनालय राहणार आहे, त्याच्यावरती अभ्यासिका राहणार आहे आणि विद्यार्थ्यांसाठी खास इथं एज्युकेशन संस्था काही फ्री गरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत योजना चालू करणार आहे. आणि या विहारातून, या ठिकाणाहून हा उच्च शिक्षित बाबासाहेबांना अभिप्रेत असणारा जो समाज आहे, पढे लिखो बनू, म्हणजे उच्च शिक्षित व्हा, ज्या मोक्याच्या आणि मारायच्या जागा पटकावा, हा संकल्प त्यांनी केला आहे. हा संकल्प खूप मोठा आणि मार्मिक असून याच्यानी पूर्ण नवीन पिढी खूप मोठ्या प्रमाणात उच्च शिक्षित होणार आहे. हा संकल्प त्यांना खरंच यशात नेवो हीच सदिच्छा देतो, थांबतो.
चे मित्र भिमचंद शेठ चंद्रमोरे यांना आमच्या सिद्धार्थ एकता मित्रमंडळाच्या वतीनं व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
आज आमचे मित्र, वंचित बहुजन आघाडी नेते भिमचंद रूपचंद चंद्रमोरे यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्ताने त्यांनी आज तक्षशिला विद्यालय विद्यार्थ्यांना भोजनदान देऊन त्यांची दानपारमिता पार पाडली आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
चंद्रमोरे यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त आहिरे परिवाराच्या वतीने आणि आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असे सामाजिक, धार्मिक असे सदैव कामे घडो अशी सदिच्छा त्यांना देतो. जय भीम, जय बुद्ध.
त्यांचा आज वाढदिवस खूप जोराशोरात होत राहिला आहे. माझ्या मित्रपरिवार बाळासाहेब फ्रेंड सर्कलतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.